इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे समाजकार्य विभाग यांच्यामार्फत पुण्यातील वेल्हा तालुक्यातील हारपूड गावात ग्रामीण अध्ययन शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरामार्फत गावामध्ये अनेक विषयांचा मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी गावामध्ये बाल हक्क व वाढते बाल लैंगिक अत्याचारबाबत जाणीव जागृती करण्यात आली. लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचं संरक्षण या कायद्याबाबत माहिती या शिबिरात F F C P मुस्कान संस्थेचे समुपदेशक भाग्यश्री पाटील, प्रमोद पाटील, मोहन कवटे व रेणुका नाईक यांनी प्रश्नोत्तरातून मुलांशी व गावकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी विषयाच्या गांभीर्याचे बालकांवर त्यांच्या मनावर होत असलेले परिणाम अगदी सोप्या भाषेत सांगितले. हे समजून सांगताना आपल्या मुलांना सुरक्षित व असुरक्षित स्पर्श कसे ओळखायचे, ते होत असल्यास त्याला नाही म्हणण्यास, तेथून पळून जाण्यास व विश्वासातील व्यक्तीस सांगण्यास सांगितलं. अशा घटनांबाबत सजग पालक म्हणून पालकांची भूमिका याबाबत तसेच पोक्सो कायदा दोन हजार बाबत दोन हजार बाराबाबत माहिती दिली. यावेळी टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे समाजकार्य विभागाचे डॉक्टर प्रकाश यादव व डॉक्टर कार्तिकी सुबकडे तसेच चोपन्न विद्यार्थी उपस्थित होते. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.